आजी, आजोबा, आई वडील या सर्वांनाच आपल्या पाल्यांच्या यशाबद्दल कौतुक असते. संजीवनीच्या विविध संस्थांमध्ये शिकत असलेल्या विद्यार्थ्यांचा, त्यांच्या पालकांचा आणि संबंधित मिळून संजीवनी हा मोठा परिवार आहे. जसे पालकांना त्यांच्या पाल्यांच्या यशाचे कौतुक असते, तसे संजीवनी परिवार म्हणून आम्हालाही त्याचा अभिमान वाटतो. संजीवनी अकॅडमी कोपरगाव व संजीवनी इंटरनॅशनल स्कूल शिर्डीच्या विद्यार्थ्यांनी IIT बॉम्बेच्या IIT take fest या तांत्रिक स्पर्धेत शालेय तसेच अभियांत्रिकी या वर्गवारीमध्ये भारतातील शाळांमधून सर्वात जास्त बक्षिसे जिंकून आशिया खंडात सर्वात मोठी स्पर्धा असणाऱ्या स्पर्धेमध्ये विजयी झेंडा फडकविला. ही बाब स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांची स्वप्नपूर्ती आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी संजीवनी परिवार नेहमीच कटिबद्ध असतो, ही यशाची पुष्टी आहे, असे प्रतिपादन माजी आमदार सौ स्नेहलता कोल्हे यांनी केले. संजीवनी अकॅडमी व संजीवनी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी IIT बॉम्बेमधील आंतरराष्ट्रीय पातळीवरील विविध स्पर्धांमध्ये तसेच इतर स्पर्धांमध्ये मिळवलेल्या उत्तुंग यशाबद्दल त्यांचा व त्यांच्या पालकांचा संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या भव्य सोलर पार्कमध्ये गौरव सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून सौ कोल्हे बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर विशेष अतिथी म्हणून शिर्डी विभागाचे पोलीस उपाधीक्षक शिरीष वामने, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे managing trustee Amit Kolhe, Sanjeevani group of स्कूलच्या संचालिका doctor Manali Kolhe, principal director Ashok Jain, प्राचार्या सौ सुंदरी सुब्रमण्यम, प्राचार्या सौ शैला दुबे आदी उपस्थित होते.
किती वेगवेगळे विषय आहेत. काही गोष्टी टेक्नॉलॉजीच्या तर अशा आहे की इंजिनिअरिंगच्या स्टुडंटच्या लेव्हलच्या गोष्टी आमच्या स्कूलमधल्या मुलांनी त्याच्यामध्ये भाग घेतला आणि प्रावीण्य मिळवलेलं आहे. आणि म्हणून इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा शिर्डीच्या Smart Kid Abacus Learning Private Limited, Pune यांनी भरवलेल्या 13व्या राष्ट्रीय आणि 6व्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा मानाचा दुसरा आणि तिसरा क्रमांक पटकवलेला आहे. देश विदेशासह भारतातील सुमारे 7,000हून अधिक स्पर्धक यात सहभागी झाले होते, हे लक्षात घ्या. आणि तिथे आपला हा ग्रामीण भागातला संजीवनी इंटरनॅशनल स्कूलचा स्टुडंट आपले नाव त्याने अबॅकसमध्ये शिखरावर नेण्याचा हा प्रयत्न केला.
ज्यांचे मेकॅन्झो लीगमध्ये किंवा कॉस्मोक्लेज कॉम्पिटिशन आहेत. बऱ्याचशा पालकांना वाटत असेल काय असतंय, आपला मुलगा काय करतोय, किंवा रोबोरेस आहे आणि अबॅकस आहे त्या आणि नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विनर्स आहेत त्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन. सुरुवातीला आपली एज्युकेशन सिस्टम फक्त पुस्तकी अभ्यासावर असायची, एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजला तेवढं फोकस केलं जायचं नाही. पण हे आज मला खूप अभिमानास्पद वाटतंय की आपल्या शाळांमध्ये पण आपल्या मुलांमध्ये पण अशा एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटीजमध्ये पार्टिसिपेट केलं जात आहे. जो आपण डान्स पाहिला, भरतनाट्यम पाहिलं, त्याच्यानंतर त्यांनी एक व्होकल्स आणि विथ म्युझिकल इन्स्ट्रुमेंट सॉन्ग केलेलं आहे. या गोष्टी पण तुम्हाला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी खूप गरजेच्या आहेत, कारण प्रत्येकजण काय आपण टेक्निकल जॉब करू शकत नाही. बरेचसे विद्यार्थी आता याच्यामधले जे नॅशनल स्पोर्ट्समध्ये जे विद्यार्थी आलेले आहेत, त्यांनी तसेच प्रयत्न चालू ठेवले, तसेच कष्ट घेतले, तर ते पुढे जाऊन उद्या कदाचित आपल्याला इंडियन स्पोर्ट्स टीममध्ये दिसू शकतात. व्हॉलीबॉल टीम असेल, बेसबॉल टीम असेल, क्रिकेट टीम असेल, हे तुमच्यातूनच पुढे जाणार आहेत विद्यार्थी सगळे. त्याच्यामुळे तुम्ही असेच हार्डवर्क करत राहा असं मला तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासोबतच अभ्यासासोबतच तुम्ही फक्त अभ्यासावर लक्ष न करता बाकीच्या गोष्टींना वेळ दिला पाहिजे. त्याच्यामध्ये व्यायाम असेल, स्पोर्ट्स असेल, कारण आपण पाहतोय आता कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे. आता विशेषतः पालकांसाठी सांगतोय, कॉम्पिटिशन खूप वाढलेली आहे आता. म्हणजे तुम्ही जर पाहिलं, आपले पालक आहेत पण तेवढ्या प्रमाणात जॉब्स नाही आहेत किंवा तेवढ्या संधी नाही आहेत, तर त्याच्यासाठी तुम्हाला कायम अपडेट राहणं गरजेचं आहे. पालकांनी पण अपडेट राहणं गरजेचं आहे. वेगवेगळ्या तुमचे फिजिकल फिटनेस पाहिजे मुलांमध्ये आणि त्याचसोबत मेंटल फिटनेस पण गरजेचं आहे. स्ट्रेसचं प्रमाण खूप वाढलेलं आहे सध्या विद्यार्थ्यांमध्ये. आपण पाहतोय काय काय IITला जे कोटाला वगैरे जातात तिथे, तर त्या विद्यार्थ्यांमध्ये स्ट्रेसचं प्रमाण खूप आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना किंवा पाल्यांना खूप असं त्यांच्या क्षमता ओळखून घ्या तुम्ही आधीच आणि त्यांना त्याच्याप्रमाणे त्यांना विकसित करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्या ज्या आवडीनिवडी असतील त्याच्याप्रमाणे त्यांना डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा. ज्याच्यामध्ये त्यांना खूप असं काय म्हणताय, खूप रस नाहीये किंवा खूप असं त्यांना एखाद्या स्पोर्टमध्ये त्यांना जमत नसेल, तिथे तुम्ही त्यांना जास्त हे करू नका. पण जिथे त्यांचे क्वालिटीज आहेत, त्यांच्यामध्ये नॅचरल ॲबिलिटी आहे, तिथे तुम्ही त्यांना चांगले विकसित करण्याचा प्रयत्न करा. आणि आज मला या कार्यक्रमासाठी बोलवलं त्याच्याबद्दल संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्सचे धन्यवाद मानतो आणि सर्व विद्यार्थ्यांना तसेच पालकांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
यावेळी एकूण 31 गुणवंत विद्यार्थी व त्यांच्या भाग्यवान पालकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक प्राध्यापक आदित्य गायकवाड, विरूपाक्ष रेड्डी व श्री अंकित लोढा यांचाही सत्कार करण्यात आला. संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष नितीनदादा कोल्हे व संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे विश्वस्त सुमित कोल्हे यांनी या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले तसेच उपक्रमाचे कौतुक केले.